चोपन्न गावांचा पाण्याचा प्रश्न सुटेपर्यंत आमचा लढा सुरू राहणार, पाणी संघर्ष समितीची पत्रकार परिषदेत माहिती. आज शनिवार चौदा सप्टेंबर रोजी परभणी शहरातील जिंतूर रोड येथे बेचाळीस गाव पाणी संघर्ष समितीच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेला रंगनाथ सोळंके, संतोष देशमुख यांच्यासह मानवत आणि परभणी तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पत्रकार परिषदेला संबोधित करत असताना रंगनाथ सोळंके म्हणाले की, पाटबंधारे विभागाचे मुख्य कार्यकारी अभियंता प्रसाद लांब यांनी मानवत आणि परभणी तालुक्यातील चोपन्न गावांच्या पाणी प्रश्नांवर शासनाकडे अहवाल सादर केला असून लवकरच यावर शासन निर्णय येईल. जोपर्यंत परभणी व मानवत तालुक्यातील चोपन्न गावांच्या पिण्याचे पाणी आणि सिंचनाचा प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत आमचा लढा सुरू राहणार असल्याची माहिती रंगनाथ सोळंके यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी रंगनाथ सोळंके, शिवाजी बोचरे, माणिक काळे, विकास काकडे, अर्जुन पाटील, संतोष देशमुख, जगन्नाथ गोरे, सुभाष जाधव, हरिभाऊ निर्वळ, मधुकर अवचार, भानुदास शिंदे आदींसह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आवाज आपला मराठी या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा. Aawaz Apla marathi news चॅनलसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी बालाजी कांबळे.
जायकवाडीचा जो विषय आहे तो आपल्यासाठी खूप अडचणीचा आहे आतापर्यंत. जायकवाडीचं जरी आपले कालवे उजवा आणि डावा कालवा जरी परभणी जिल्ह्यातून गेलेला असला तरी पाहिजे तसं पाणी आपल्या शेतकऱ्यांना ह्या ठिकाणी उपलब्ध होत नाही. वरच्या भागामध्ये जर भरपूर पाणी झालं तर जायकवाडीच्या माध्यमातून गोदावरीला पाणी सुटतं आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपलं नुकसानच होतं. आणि जेव्हा उन्हाळ्यामध्ये पाण्याची आपल्याला आवश्यकता असते तेव्हा मात्र हे पाणी आपल्याला ते देण्यासाठी नकार जातो, त्यासाठी फार मोठा संघर्ष आपल्याला ह्या ठिकाणी करावा लागतो. आणि त्यामुळेच आम्ही हा सगळा पर्याय शोधून आम्ही ह्या चोपन्न गावं जी मानवत आणि परभणी तालुक्यातली चोपन्न गावं आहेत त्या चोपन्न गावाच्या माध्यमातून जवळपास पंचेचाळीस हजार हेक्टर, फार मोठा विषय आहे हा. ह्या दोन तालुक्यातली पंचेचाळीस हजार हेक्टर जमीन ओलिताखाली आणण्याची ही जबाबदारी आता शासनाची आहे. त्यासाठी प्राथमिक अहवाल तयार झालेला आहे, तो अहवाल शासन दरबारी आहे आणि तो अहवाल मंजूर करून घेण्यासाठी त्याच्यानंतर एस्टिमेट होईल, त्याची वर्क ऑर्डर होईल आणि मला असं वाटतं नजीकच्या काळामध्ये ह्या पंचेचाळीस हजार हेक्टरला स्वतःचं हक्काचं पाणी ह्या ठिकाणी मिळवण्यासाठी आम्ही सगळेजण यशस्वी होऊ असा आम्हाला या ठिकाणी विश्वास आहे. आणि भविष्य काळामध्ये आम्ही सर्व पक्षीय सर्व सामान्य कार्यकर्ते आम्ही सगळेजण एकत्र येऊन आमचा हा सामान्यांचा लढा आमच्या
चोपन्न गावांना कुठल्याही या ठिकाणी सिंचनाची व्यवस्था नसल्यामुळे गेल्या दोन महिन्यापासून चोपन्न गावातील सर्व पक्षीय कार्यकर्ते आणि शेतकरी बांधव एकत्र येत एक मोठा लढा उभा केलेला आहे.
त्या लढ्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये सर्व शेतकऱ्यांची मागणी होती की आम्हाला पाण्याची सिंचनाची व्यवस्था झाली पाहिजे, यासाठी आम्ही जनआंदोलन पुकारलं होतं. त्याला राज्य सरकारने स्थगित करत त्या ठिकाणी त्या सर्व गावांचं सर्वेक्षण करण्याचा या ठिकाणी आदेश गोदावरी खोरे विकास महामंडळाने काढले आणि त्या संदर्भामध्ये श्री लांब नावाचे कार्यकारी अभियंता नियुक्त करत त्यांच्याकडून त्यांनी एक महिन्यामध्ये अहवाल सादर करून घेतलेला आहे. या चोपन्न गावांना पाणी देण्याच्या संदर्भामध्ये प्राथमिक अहवाल दाखल झाला असून त्यामध्ये दुधना नदीवर तीन बंधारे आणि गोदावरी नदीवर एक बंधारा असे चार बंधारे करत लिफ्ट इरिगेशनच्या माध्यमातून या चोपन्न गावांना पाणी देता येईल अशा पद्धतीचं त्या प्राथमिक सर्वेक्षण अहवालामध्ये नमूद केलेलं आहे. हा अहवाल जरी दाखल झाला, हा टप्पा एक आहे ही आत्ताशी आमच्या या आंदोलनाची आणि आमच्या पाण्याच्या हक्काच्या पाण्याची सुरुवात आहे. आम्ही भविष्यामध्ये या या अहवालाचा पाठपुरावा करत गोदावरी खोरे विकास महामंडळ असेल, या ठिकाणी मुख्य सचिव असतील जलसंपदा विभागाचे, सन्मान्य जलसंपदा मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, यांच्याकडे आम्ही सातत्यानं पाठपुरावा करत आमच्या शेतामध्ये बांधावर पाणी आणण्यासाठी आम्ही सर्वजण सर्व पक्षीय सर्व शेतकरी आम्ही एकत्र लढण्यासाठी सम खंबीरपणाने उभे आहोत. दोन महिन्यामध्ये आम्ही आंदोलन सुरू केलं, त्याच्यात पहिलं यश आलेलं आहे, सर्वेक्षण दाखल झालेलं आहे.